सो फ्रेंड्स, आजपर्यंत आपण स्मॉल बिझनेस आयडियाच्या नावाखाली फक्त एवढंच ऐकलं आहे की बुटीक क्लासेस सुरू करा, मेहंदी क्लासेस सुरू करा, ट्युशन घ्या किंवा टिफिन सर्व्हिस प्रोव्हाइड करा, हो की नाही? हे पण आजकालच्या युगामध्ये खूप चालत आहे. पण एकच प्रश्न पडतो की आपण केव्हापर्यंत ट्रेडिशनल बिझनेस आयडियामध्ये अडकून राहायचं? का बरं आपण professional business idea मॉडेल्स तयार करू शकत नाही का? आज मी तुमच्यासाठी अशा 5 बिझनेस आयडिया घेऊन आलेली आहे, त्या एकदम प्रोफेशनल, हाय डिमांडेड आणि फ्युचरमध्ये काम पडणाऱ्या अशा बिझनेस आयडिया घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला स्टेबल मंथली इन्कम जनरेट करता येणार आहे. एकही इन्व्हेस्टमेंट न करता तुम्हाला ह्या बिझनेस आयडिया सुरू करायचे आहेत. हो, तुम्ही खरं ऐकलं, तुम्हाला 0 रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत आणि चांगली इन्कम जनरेट करायचे आहेत. Professional high demanded business idea असल्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पूर्ण वॉच करायचा आहे, कारण शेवटी मी 30 दिवसाच्या ॲक्शन प्लॅन सुद्धा तुम्हाला देणार आहे. बिझनेस आयडिया सोबतच मी तुम्हाला सुरुवात कशी करायची आणि पहिलं पेमेंट तुमच्या खिशामध्ये कसं येईल तेव्हापर्यंतची सर्व प्रोसेस सांगणार आहे, म्हणून तुम्हाला विदाऊट स्किप करता पूर्ण व्हिडिओ वॉच करायचा आहे. हॅलो फ्रेंड्स, मी Ujwala Bharne स्वागत करते तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अशा हाय डिमांडेड बिझनेस आयडिया बघणार आहोत ज्या गृहिणींसाठी, पार्ट टाइम काम करणाऱ्यांसाठी, कॉलेज स्टुडंटसाठी उपयोगी राहणार आहेत. 5-10 हजार रुपयासाठी आपण ऑफिसला जातो, पूर्ण दिवस घालवतो आणि चांगली इन्कम सुद्धा जनरेट करू शकत नाही. आज आपण अशा युगामध्ये जगत आहोत जिथे ऑफिसला सुद्धा जायची गरज नाही, आपल्याकडे मोठ्या पदव्यांची सुद्धा गरज नाही, फक्त आपल्या हातामध्ये एक मोबाईल इंटरनेट कनेक्शन असलं तरी पुरेसं आहे आणि आपण याच्या मदतीने खूप जास्त इन्कम जनरेट करू शकतो. होय, तुम्ही खरं ऐकलं, तुमच्या फक्त मोबाईल यूज करून आणि इंटरनेटच्या मदतीने मी तुम्हाला 5 अशा बिझनेस आयडिया सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला घरी बसल्या चांगली इन्कम जनरेट करायची आहे, स्वतःच्या पायावर उभे राहायचे आहे, फायनान्शियली इंडिपेंडेंट व्हायचे आहे आणि घरच्यांची सुद्धा मदत करायची आहे. ह्या पाचही बिझनेस आयडिया मी खूप रिसर्च करून तुमच्यासाठी आणलेला आहे. खूप प्रेमाने मी तुम्हाला समजावून सांगणार आहे कसं स्टार्टअप सुरू करायचे ते सुद्धा आणि तुमच्या खिशामध्ये पैसे कसे जमा होतील ते सुद्धा. मला माहिती आहे, मुलं सांभाळून, घर सांभाळून आणि घराच्या पूर्ण जबाबदाऱ्या सांभाळून स्वतःकरता वेळ काढणं खूप कठीण झालेलं आहे. जर तुमच्याकडे टॅलेंट असेल, मोबाईल असेल आणि इंटरनेट कनेक्शन असेल तर तुम्ही ह्या बिझनेस आयडिया सुरू करणार आहात. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
बिझनेस सुरू करण्याआधी एक महत्त्वाचा नियम, मला काम द्या असं म्हणणाऱ्यांना कोणीही काम देत नाही. मी तुमचं काम सुधारू शकतो असं दाखवणाऱ्यांना काम मिळत असते. म्हणजेच व्हॅल्यू आधी, पैसे नंतर.
बिझनेस नंबर 1 आहे डिजिटल इन्व्हिटेशन कार्ड मेकिंग. आजकालच्या जमान्यामध्ये स्थापिल पत्रिका पाठवण्यापेक्षा लोकांना डिजिटलाइज इन्व्हिटेशन कार्ड पाठवणे सोयीस्कर झालेलं आहे, पण सर्वांनाच डिजिटल इन्व्हिटेशन कार्ड बनवता येत नाही. याचाच फायदा तुम्हाला घ्यायचा आहे आणि
सिम्पल असं कॅनवा या प्लेस्टोअरवरून फ्रीली डाउनलोड करायचं आहे. यूट्यूबच्या मदतीने 2-3 व्हिडिओ बघून तुम्हाला कॅनवा ॲपवरून इन्व्हिटेशन कार्ड बनवायला शिकायचं आहे. 10 ते 12 सॅम्पल इन्व्हिटेशन कार्ड तयार करून ठेवायचे आहेत. नंतर तुम्हाला इंस्टाग्रामवर जाऊन तुमचं पेज बनवायचं आहे. लक्षात असू द्या, पेज बनवताना प्रोफेशनल नाव ठेवायला विसरू नका. नंतर तुम्हाला सॅम्पल बनवलेले व्हिडिओ आणि इन्व्हिटेशन कार्ड पोस्ट करायचे आहेत. 2-3 दिवसामध्येच बघाल तुम्हाला DM यायला सुरुवात होतील, तुम्हाला मेसेजेस येतील. मग इन्व्हिटेशन कार्डची प्राईस ठेवताना तुम्ही कार्ड जर बनवला तर 200 रुपयापासून सुरुवात करा आणि व्हिडिओ जर बनवला तर तुम्ही 500 रुपयापासून सुरुवात करा. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा बिझनेस सुरू करायचा आहे आणि विदाऊट इन्व्हेस्टमेंटने तुम्हाला हाय प्रॉफिट इथं मिळणार आहे. gharbaslya सुरू करता येणारा हा एक बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर हा बिझनेस सुरू करायला सुरुवात करा. ही बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आयडिया नंबर 2 आहे रील स्क्रिप्ट रायटिंग. आता बरेच इन्फ्लुएन्सर आहेत ते रील्स बनवतात, इंस्टाग्राम असो किंवा फेसबुक असो, रील तर बनवतात पण त्यांना स्क्रिप्ट येत नाही, कॉन्टेंट लिहिता येत नाही. त्याचाच फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यांच्यासाठी एक स्क्रिप्ट लिहून द्यायची आहे. शॉर्ट व्हिडिओची स्क्रिप्ट जर लिहिली तर तुम्हाला 500 रुपये ठेवायचे आहेत. लॉंग व्हिडिओची स्क्रिप्ट जर लिहिली तर तुम्हाला 1000 रुपयापासून सुरुवात करायची आहे. क्लायंट मिळवण्यासाठी छोटे छोटे यूट्यूबर्सला तुम्हाला DM करायचे आहे किंवा इंस्टाग्रामवर सुद्धा ज्यांचे फॉलोअर 10,000 किंवा 50,000च्या मधामध्ये असतील त्यांना DM करायचे आहे. DM करताना प्रोफेशनल पद्धतीने तुम्हाला DM करायचे आहे. त्यांना रिक्वेस्ट करायची नाही तर त्यांना प्रोफेशनल पद्धतीने सांगायचे आहे की तुमची स्क्रिप्ट जर चांगली असेल तेव्हाच तुम्हाला व्ह्यू जास्त येतील, कारण स्क्रिप्ट चांगली नसते तेव्हा व्ह्यू येत नाही. म्हणून तुम्हाला त्यांचा फायदा घ्यायचा प्रोफेशनल पद्धतीने मॅसेज करायचा आहे. मॅसेज करण्यासाठी ChatGPTचा यूज करू शकता. खूप सारे टेम्पलेट तुम्हाला तिथं अवेलेबल असतात. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा बिझनेस सुरू करायचा आहे. रील स्टार तर खूप आहेत पण त्यांना स्क्रिप्टच लिहिता येत नाही. यूट्यूबर तर खूप आहेत पण त्यांना स्क्रिप्टच लिहिता येत नाही. त्यांच्याच तुम्हाला फायदा घेऊन हा बिझनेस सुरू करायचा आहे. ही बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आयडिया नंबर 3 आहे सोशल मीडिया कॉन्टेंट रायटर. आता बरेच छोटे छोटे बिझनेसमॅन आहेत, त्यांना त्यांचे प्रोडक्ट विकण्यासाठी रील हवी असते आणि ॲडव्हर्टाईज करण्यासाठी सुद्धा त्यांना स्क्रिप्ट हवी असते, पण त्यांना स्क्रिप्ट येत नाही. त्यांना ॲडव्हर्टाईज करून जास्तीत जास्त क्लायंट मिळवायचे असते तर स्क्रिप्ट त्यांच्याकडे नसते, म्हणून त्यांचे क्लायंट वाढत नाही. याचाच फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. आता याकरिता तुम्हाला इंस्टाग्रामवर रील बघण्यापेक्षा असे बिझनेसमॅन शोधायचे आहेत त्यांचा बिझनेस आता थोडं छोटा आहे, असे बिझनेसमॅन तुम्हाला चूज करायचे आहेत. डेली 2-3 बिझनेसमॅनला तुम्हाला DM करायचे आहेत, त्यांच्या बायो चेक करायचे आहे. जर त्यांच्या बायो तुम्हाला वीक वाटला तोच तुमचा क्लायंट.
तुम्हाला त्यांना मेसेज करायचा आहे, सर किंवा मॅडम, तुमचं बायो ठीक नाही आहे. आणि जर तुमच्या बायो ठीक राहील तेव्हाच तुम्हाला व्ह्यूज जास्त येतील, तुमचं प्रोडक्ट सेल जास्त होईल. असं तुम्हाला प्रोफेशनल पद्धतीने मेसेज करायचे आहे आणि क्लायंट तुमचं मिळवायचे आहे. जेवढे जास्त DM तुम्ही कराल तेवढे जास्त क्लायंट तुमचे वाढणार आहेत. कॉन्टेंट लिहिण्यासाठी तुम्हाला ChatGPT किंवा जेमिनीचा यूज करून तुम्हाला कॉन्टेंट जास्तीत जास्त लिहायचे आहेत, स्क्रिप्ट पण लिहायची आहे. जेवढी चांगली एंगेजिंग स्क्रिप्ट राहील तेवढे जास्त कस्टमर तुमचे वाढणार आहेत आणि प्रोडक्ट जास्तीत जास्त इथं सेल होणार आहेत. अशी स्क्रिप्ट तुम्हाला त्यांना लिहून द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे. हा पण बिझनेस आयडिया खूप ट्रेंडिंग आहे. आयडिया नंबर 4 आहे ई बुक सेलिंग. यामध्ये तुम्हाला PDF तयार करायचे आहेत. जर तुम्हाला लिहिण्याची आवड असेल तर हा बिझनेस आयडिया तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे. आता बरेच लोक असतात त्यांना पुस्तक वाचण्यापेक्षा मोबाईलवर स्क्रिप्ट वाचणे खूप फायदेशीर वाटते. याचाच फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. स्टुडंट पण आहेत, स्टुडंटला बुक वाचण्यापेक्षा PDF मोबाईलमध्ये वाचायला आवडतात. म्हणून तुम्हाला जर कोणत्या विषयामध्ये आवड असेल त्या विषयाची तुम्हाला PDF file तयार करायची आहे. ती PDF file तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने विकायची आहे. विकण्यासाठी तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो अशा ई-कॉमर्स वेबसाईटचा यूज करायचा आहे आणि तुमच्या प्रोडक्टला सेल करायचे आहे. एकदा मेहनत घेतली तर वर्षानुवर्षे याचा तुम्हाला फायदा होणार आहे, कारण एका बुकचीच किंमत तुम्हाला 500 रुपयापासून सुरुवात करायची आहे आणि जेवढे जास्त बुक विकली जाईल, जेवढे जास्त PDF विकले जातील तेवढे जास्त तुम्हाला पैसे मिळणार आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांच्यासाठीच नाही तर तुम्ही story writing, poem writing, motivational speaker सारखे सुद्धा स्क्रिप्ट तयार करून बुक ऑनलाईन पद्धतीने विकू शकता.
पाचवा आणि शेवटचा इम्पॉर्टंट बिझनेस आयडिया म्हणजे यूट्यूब थंबनेल मेकिंग. ही आयडिया खूप ट्रेंडिंग आहे. तुम्ही बरेच यूट्यूब चॅनल बघितले असेल. काही व्हिडिओंना खूप जास्त व्ह्यू येतात तर काही व्हिडिओंना 2-3 व्ह्यू येतात. यामध्ये व्हिडिओचा इम्पॉर्टंट पार्ट नसतो, थंबनेलचा इम्पॉर्टंट पार्ट असतो. थंबनेल म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट पेज असतो. ज्यांच्या थंबनेल अट्रॅक्टिव्ह त्यांना जास्त व्ह्यू येतात. याचाच फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला अट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवायचे आहे, यासाठी तुम्हाला कॅनवा ॲपचा यूज करायचा आहे. कॅनवा ॲपवरून तुम्ही यूट्यूबच्या मदतीने चांगले अट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवायला शिकायचे आहेत आणि यूट्यूबर्सला DM करायचे आहे की मी तुमच्यासाठी अट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवून देऊ का. 2-3 थंबनेल तुम्हाला फ्रीली त्यांना पाठवायचे आहेत आणि जेव्हा ते हो म्हणतील तेव्हा तुम्हाला त्यासाठी पैसे घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला थंबनेल बनवून आणि दिवसातील 2-3 तास वेळ देऊन जास्तीत जास्त इन्कम जनरेट करता येणार आहे. हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला थंबनेल बनवायला सुरुवात करायची आहे आणि प्रोफेशनल पद्धतीने हा बिझनेस सुरू करायचा आहे.
I hope friends तुम्हाला सर्व आयडिया आवडल्या असतील. तुम्ही कोणतं बिझनेस सुरू करणार आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी अशाच
Daily work from home opportunity, business idea, part time income sources आणि गव्हर्नमेंट स्कीम तुमच्यासाठी डेली घेऊन येत असते. सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहावी म्हणून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचे आहे. चला तर मग भेटूयात नवीन अपॉर्च्युनिटीसोबत, नवीन बिझनेस आयडियासोबत, नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत bye bye friends, take care.